अगं रिद्धी, चहा काय पितीयस? चहा पिऊन pimples येतात, acne चा त्रास होतो, माहिती आहे ना?
हो, मला माहीत आहे, पण हा चहा वेगळा आहे. हा हॅलो नमस्कार, Lokmat Sakhiमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं की मी मगाशी म्हणाली की हा चहा जो मी पित होती तो वेगळा आहे आणि त्याचं कारण असं आहे की या चहाचे मला नुकसान नाही तर फायदे आहेत. जर तुमचीही स्किन माझ्यासारखी acne प्रोवन असेल आणि जर pimples तुम्हाला येत असतील तर हा चहा तुमचा नुकसान नाही फायदा करणार आहे. या चहामुळे तुमचे pimples कमी व्हायला मदत होणार आहे, ना की वाढायला. चला तर मग बघूया की हा चहा घरच्या घरी कसा बनवता येईल. हा, आणि हा चहा घरच्या घरी बनवता येईल हे मात्र लक्षात ठेवा, अगदी 4-5 सोप्या गोष्टींचा उपयोग करून. तर यात तुम्हाला फक्त 4 गोष्टी लागणार आहेत, ज्यातली पहिली गोष्ट म्हणजे गुलाबांच्या पाकळ्या. आता गुलाबांच्या पाकळ्या या 2 ते 3 गुलाबाच्या पाकळ्या पुरेशा आहेत, पण त्या सुकलेल्या असण्याला गरजेच्या आहेत. यात ज्या पण गोष्टी आपण वापरणार आहोत त्या सुकलेल्या गोष्टी असणार आहेत, म्हणजे गुलाबांच्या पाकळ्या ज्या सुकलेल्या असतील. त्यानंतर चमेली जे फूल असतं, ज्याला आपण जॅस्मिन म्हणतो, त्याचीही सुकलेली फुलांच्या पाकळ्या या तुम्हाला लागणार आहेत. तिसरं म्हणजे ग्रीन टीची पानं. आता ग्रीन टीची पानं ही सुद्धा सुकलेली तुम्ही वापरू शकता किंवा मार्केटमध्ये जे ग्रीन टीचं जे पॅकेट मिळतं तेही तुम्ही घेऊन वापरू शकता. या 3 गोष्टी. आणि चौथी गोष्ट म्हणजे जी सगळ्यात मेन कोणत्याही चहासाठी लागते ती म्हणजे 1 कप पाणी. आता 1 कप पाणी गरम करा, जसं तुम्ही तुमच्या रेग्युलर चहासाठी करता तसं, आणि मग त्यात या तिन्ही गोष्टी जेवढ्या तुमचं प्रमाण आहे चहाचं तेवढं तुम्ही 1-1 चमचा टाकू शकता. त्यानंतर ह्याला खूप चांगलं उकळू द्या, जशी तुम्ही आपली रेग्युलर चहा उकळीपर्यंत थांबता तसं त्याला एक उकळ येऊ द्या. उकळ आली की ती गाळून घ्या. गाळून गेल्यानंतर जेव्हा तुमचा हा चहा तयार होईल त्यावेळेला तुम्ही ती चहा पिऊ शकता. आता जर तुम्ही माझ्यासारखे असाल ज्यांना चहा गोड लागते, ज्यांना नॉर्मल जी ग्रीन टी असते ज्याला चव नसते खूपदा चहाला, तशी चहा नसेल आवडत, तर तुम्हाला हवी तर तुम्ही 1-2 चमचे याच्यात साखर टाकू शकता, पण ती तुमच्यावर आहे की तुम्हाला टाकायची आहे की नाही. मला चहामध्ये साखर लागते म्हणून मी टाकते. तर हा चहा नक्की घरी ट्राय करून बघा. ह्याचे फायदे असे होतील की तुम्हाला जर तोंडावर pimples, acne किंवा डार्क स्पॉट्स असतील तर हे त्यांनी दूर होतील. एवढंच नाही तर तुमचे जे प्री मॅच्युअर एजिंग वगैरेचे जे इश्यूज असतात तेही कमी होतील. तर हा चहा नक्की पिऊन बघा आणि जर तुम्ही चहा लवर असाल तर तुमच्यासाठी हा चहा बेस्टच आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. त्यामुळे असं होईल की आमच्या अनेक इंटरेस्टिंग व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.